काय वेदांत हे? काय ते?
Helmet.
हा.
हेल्मेट.
हेल्मेट. कुठे चालला तू हेल्मेट घालून?
Good.
गावात.
Hmm.
गाडी चालवताना हेल्मेट घालायचं असतं का?
Huh?
गाडी चालवताना हेल्मेट घालायचं असतं?
Huh.
हो. कुणी सांगितलं तुला?
बाबांनी.
हो.
Oh no.
Bye.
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 गावातून काय आणणार आहे तू?
Huh?
काय आणणार आहे गावातून?
Apple.
Apple. अजून?
Banana.
हा.
Banana टाकलं, ॲपल टाकलं दादाने.
Banana, apple.
दादा.
असं कसं हेल्मेट आहे पण तुझं?
काय हेल्मेट?
काढलं हेल्मेट?
हा. त्या काय जायचे?
हो.
हा. आता लावायचो.
कसं दाखव मला लावून.
आतो.
<laughs> असं लावायचं.
हा.
बरं.
डोक्याला लावायचो.
हम्म, असं लावायचं डोक्याला.
हा.
काय होतं त्याने?
माझा त्याचे लावता येते मला.
हो.
गाडी लावता येते, सायकल चालवता येते, मोठा लागलं मी.
हो. अरे अरे वा, छान.
Ball. Apple.
ते हे हेल्मेट कोणी दिलं तुला?
Banana.
हे हेल्मेट कोणी दिलं तुला हे?
हा.
याला काय म्हणतात?
हेल्मेट.
हा.
हेल्मेट.
हेल्मेट.
कुठे चालला पण तू आता? आता रात्र झाली ना?
नाही जात.
झालीये.
नाही.
गावात कुठे चालला तू हेल्मेट घालून?
हा.
हेल्मेट घालून कुठे चालला? कुठे चालला तुझ्या सायकलवर?
कुठं नाही चालला.
कुठे नाही चालला?
इथेच मी.
इथेच आहे का? मला वाटलं चाललायस कुठं तरी.
इथेच मी कुठं नाही जात.
हो. कुठे नाही चालला?
मी इथेच आहे.
हो. <laughs> तुझं हेल्मेट लय छान आहे. <laughs> तुला कोणी दिलं हे हेल्मेट?
हा.
<laughs> हे हेल्मेट कोणी दिलं तुला?
गेलो.
हो.
हा.
<laughs> बाय बाय, चल बाय कर म्हण bye.
Bye.
Good night.
Good night.
Sweet dream. Take care.
Take care. Bye.
Bye bye कर ना.
Bye. Bye. कुठं नाही जात मी. कुठं नाही जात. कुठं नाही जात मी.
हा.